मीनाताईंनी घड्याळात बघितले तर सकाळचे आठ वाजून गेले होते. नाश्ता तर लांबचीच गोष्ट, अजून साधा चहासुद्धा तयार केलेला नव्हता. त्यांना किचनमध्ये त्यांची सून सुजाता कुठेच दिसत नव्हती, म्हणून त्या तिच्या खोलीत गेल्या. त्यांनी बघितलं तर सून अजून झोपलेलीच होती. तिला असं झोपलेलं बघून त्या रागात म्हणाल्या, अगं ए महाराणी, अजूनपर्यंत झोपले आहेस होय? सासूचा आवाज ऐकून सुजाता बेडवरूनच म्हणाली, अहो सासूबाई, माझ्या नंदेला स्वातीताईंना मला उठवायला सांगा. जोपर्यंत त्या मला उठवत नाही तोपर्यंत मी उठणार नाही. हे ऐकून मीनाताई त्यांच्या नवऱ्याला बबनरावांना म्हणाल्या, ही काय बोलण्याची पद्धत असते का? तुम्ही तिला काही बोलत का नाही? त्यावर त्यांचा नवरा म्हणाला, मी काय बोलू सुनबाईला? जर सुनबाईने काही चुकीचं केले असते तर मी तिला नक्की बोललो असतो, पण ती बरोबरच बोलत आहे. जा, सुनबाईला उठवायला तुझ्या लाडक्या मुलीला पाठवून दे. जोपर्यंत तुझी मुलगी तिला उठवणार नाही तोपर्यंत सुनबाई कशी उठेल? नवऱ्याचं बोलणं ऐकून मीनाताई स्वतःच्या डोक्यावर हात मारून घेत सुनेला शंभर शिव्या देत मुलीच्या खोलीत तिला उठवायला गेल्या. ती अजूनपर्यंत झोपलेली होती. खूप प्रेमाने आपल्या मुलीला उठवत म्हणाल्या, स्वाती बाळा उठ ना, जा जाऊन बघ तरी तुझ्या वहिनीलाच कुठलं भूत बसलं आहे. अजूनपर्यंत महाराणी उठली नाही आणि खोलीतून पण बाहेर आली नाही. सुनबाई मला सांगत आहे की जोपर्यंत तू तिला उठवत नाहीस तोपर्यंत ती उठणार नाही. आईचं बोलणं ऐकून स्वाती धडपडत उठून बेडवर बसली आणि झोपेतच म्हणाली, काय मी? आई तू हे काय बोलत आहेस? आता या वहिनीने कुठलं नवीन नाटक सुरू केले आहे? तिची आई म्हणाली, मला पण तेच तर कळत नाही बाळा, तूच तिच्या खोलीत जाऊन बघ. स्वाती म्हणाली, सकाळी सकाळी डोकं फिरलं आहे या बाईनं. अशी बडबड करत स्वाती सुजाता तिच्या वहिनीच्या खोलीत आली. सुजाता आरामात बेडवर झोपली होती. सुजाताच्या अंगावरची चादर ओढत स्वाती रागात म्हणाली, वहिनी ही काय पद्धत आहे का? सकाळचे आठ वाजून गेले आहेत आणि तू अजून उठली नाहीस? मी उठवायचे का तुला? मी का म्हणून तुला उठवायला लागले? तू काय लहान बाळ आहेस का? आपल्या नंदेचे स्वातीचे बोलणं ऐकून सुजाता हसत म्हणाली, नाही ताई, मी काही लहान बाळ नाही, पण तुमच्यापेक्षा समजदार पण नाही. मला समजतच नाही की कधी काय करायचं असतं. ताई तुम्ही विसरला आहात का काल मी तुम्हाला काय बोलले होते? तुम्ही इथून पुढे जे सांगाल तसे तसे सांगाल तसे तसे मी करत जाईन. आता आठ वाजून गेले आहेत, तरी पण मी तुम्ही येऊन मला कधी उठवणार याचीच वाट बघत बसले होते. आता बघा तुम्ही मला उठवायला सांगितले आणि बघा मी उठून बसले. वहिनीचे सुजाताचे बोलणे ऐकून स्वाती रागात पाय आपटत म्हणाली, वहिनी तू हे सकाळ सकाळी काय नाटक सुरू केले आहेस? तुला कळत नाही का? बाहेर आईने सकाळी सकाळीच चहासाठी सगळं घर डोक्यावर घेतलं आहे. गपगुमान किचनमध्ये जाऊन चहा बनवून घेऊन ये.
सुजाता म्हणाली, ठीक आहे ताई, मी चहा बनवून घेऊन येते. असं म्हणत सुजाता उठून किचनमध्ये गेली. चहा बनवून सगळ्यांना दिल्यानंतर स्वतः पण खुर्चीवर आरामात चहा पीत बसली. इकडे तिची सासू रागात डोळे मोठे करून एकसारखी सुजाताकडे बघत होती आणि सारखी सारखी घड्याळात बघत होती. सकाळचे नऊ वाजले होते आणि अजून सुजाताने आंघोळ पण केलेली नव्हती. नाश्ता आणि जेवण करायची तर खूप दूरची गोष्ट होती. मीनाताईंच्या रागाचा पारा तर वाढतच चालला होता. जेव्हा चहा पिऊन झाल्यानंतर पण सुजाता तिथेच बसली होती ते बघून तिची सासू रागात तिला म्हणाली, सुनबाई, आज तुला हे काय झालं आहे? तुझ्या डोक्याने काम करायचे बंद केले आहे का? घड्याळ बघितलं आहेस का? नऊ वाजले आहेत, अजूनपर्यंत घरात कुणीही नाश्ता केलेला नाही आणि तू इथे आरामात चहा पिऊन महाराणीसारखी बसली आहेस. नाश्ता कोण बनवणार? आणि अजून तर तुझी साधी आंघोळ पण केली नाहीस. सासूचं बोलणं ऐकून खूप निरागस असल्यासारखी सुजाता म्हणाली, सासूबाई, मी आंघोळ कशी करू आणि नाश्ता कसा बनवू? स्वातीताईंनी तर मला काही करायला सांगितलेच नाही. त्यांनी फक्त चहा बनवायला सांगितला होता, तो मी बनवला. एवढा ऐकता स्वाती हैराण होऊन तिच्या वहिनीच्या तोंडाकडे बघत म्हणाली, वहिनी, नाश्ता बनवायला आणि तुला आंघोळ करायला मी का सांगू? हे तर तुझं रोजचंच काम आहे ना, तुला माहीत नाही का? मग सुजाता हसत म्हणाली, काय ताई, तुम्हाला सारखी सारखी एकच गोष्टीची आठवण करून द्यायला लागते? मी तुम्हाला विचारल्याशिवाय एकही काम करणार नाही. जोपर्यंत तुम्ही मला सांगत नाही तोपर्यंत मी जागेवरून हलणार नाही. आता तुम्ही सांगितले आहे तर मी नाश्ता बनवून आणते. असं म्हणत सुजाता उठून किचनमध्ये निघून गेली. स्वाती आणि तिची आई हैराण होऊन एकमेकींच्या तोंडाकडे बघायला लागल्या. त्यांना काही समजतच नव्हतं की आज अचानक सुजाताला काय झालं आहे. इकडे पेपर वाचत बसलेले बबनराव मात्र मनातल्या मनात मायलेकींची झालेली अवस्था बघून हसत होते. सकाळचा आठचा नाश्ता त्यांना दहा वाजता मिळाला. त्यामुळे मीनाताई रागात त्यांच्या सुनेवर सुजातावर ओरडायला लागल्या. सगळ्यांना नाश्ता दिल्यानंतर सुजाता परत बसलेली बघून मीनाताई रागात त्यांच्या नवऱ्याकडे गेल्या आणि म्हणाल्या, अहो हे बघा, माझी परीक्षा घेऊ नका, नाहीतर मी असं काही करेन की त्याचा पश्चाताप तुम्ही आयुष्यभर करत बसाल. आता मी या मुलीला एक क्षण पण सहन करू शकत नाही. मला तिचं तोंड पण बघायचं नाही. सुनबाई जे नाटक करत आहे ना ते आता माझ्या सहन करण्याच्या पलीकडे गेलं आहे. तुम्हाला तर काहीच फरक पडत नाही. फोन करा तिच्या आईबापाला आणि सांगा इथून येऊन घेऊन जा म्हणावं तुमच्या मुलीला. तिच्यावर उपचार करा, नाहीतर वेड्याच्या दवाखान्यात दाखल करा. नको आहे मला असली सून. आज माझा मुलगा पण बिचारा काही न खाता पिता कामावर गेला आणि ही महाराणी आरामात झोपून राहिली.
एक काम करा, आत्ताच्या आत्ता तिच्या आईबापाला बोलवून घ्या आणि तिला घरातून बाहेर काढा. आईचं बोलणं ऐकून स्वाती लगेच आईच्या होला हो देत म्हणाली, बाबा, आई बरोबर बोलत आहे, बोलवा वहिनीच्या आईवडिलांना आणि तिला तिच्या माहेरी पाठवून द्या. नंदेच्या तोंडातून जसे हे शब्द बाहेर पडले ते ऐकून सुजाता लगेच तिच्या सासऱ्यांना म्हणाली, बाबा, आता ताई पण बोलले आहेत, मग आता तर आईबाबांना बोलवायलाच लागेल. तुम्ही लगेच माझ्या आईबाबांना फोन करून बोलवून घ्या. सुनेचे बोलणं ऐकून तिच्या सासऱ्यांनी लगेच तिच्या आईवडिलांना फोन करून बोलावून घेतले. जवळजवळ एक दीड तासात सुजाताचे आईवडील पण तिच्या सासरे आले. हॉलमध्ये एकीकडे सुजाताचे आईवडील आणि दुसरीकडे तिची सासू, सासरे आणि नणंद बसले होते. तिथेच सुजाता शांत उभी राहून सगळ्यांच्या तोंडाकडे बघत होती. सुजाताच्या आईवडिलांच्या पण चेहऱ्यावर भीती होती. ते घाबरलेले होते. त्यांच्या मनात हे चालू होतं की त्यांच्या मुलीनं असं काय केलं आहे की अचानक त्यांना असं तिच्या सासरे बोलावून घेतलं आहे. हॉलमध्ये सगळी शांतता पसरली होती. सगळ्यांची नजर सुजातावर स्थिरावली होती. सगळ्यांची नजर सुजातावर स्थिरावली होती. मीनाताई सुजातांच्या वडिलांना म्हणाल्या, काय हो सुजाताचे बाबा, तुम्ही तुमच्या मुलीला काय शिकून सासरी पाठवले आहे? चार महिने झाले लग्नाला, अजूनपर्यंत तर सगळं ठीक चाललं होतं, पण आज तुमच्या मुलीने वेगळंच नाटक सुरू केलं आहे. हे नाटक आम्ही सहन करू शकत नाही. तुम्ही घेऊन जा तुमच्या मुलीला आणि कुठल्या तरी वेड्यांच्या दवाखान्यात दाखल करा, कारण मला असं वाटत आहे की तुमची मुलगी वेडी झाली आहे. तिच्या सासूचं बोलणं ऐकून सुजाताचे वडील सुजाताकडे बघत म्हणाले, सुजाता, हे सगळं काय चालू आहे? तू तर अशी नव्हतीस. आमची मुलगी तर शिकलेली आणि समजूतदार आहे, मग तू अशी का वागत आहेस? का आमचं नाक तुझ्या सासरच्या लोकांच्या समोर कापत आहेस? तिचे वडील तिला हे बोललेले ऐकून सुजाताच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. आईच्या डोळ्यातलं पाणी बघून सुजाता गंभीर झाली आणि सगळ्यांना शांत करत म्हणाली, आई, तू म्हणाली होतीस ना की तुझी मुलगी शिकलेली, शांत आणि समजदार आहे, पण आई, इथे सासरे आल्यावर मला हे समजलं की हे सगळे गुण तर माझ्या अंगात नाहीत. माझ्यात असलेली कमी मला रोज रोज एक एक करून समजायला लागली होती. इथे आल्यावर मला समजलं की माझ्यात तर डोक्यापासून पायापर्यंत सगळ्या शरीरात कमी आहेत. असं म्हणत सुजाताने तिच्या सासूकडे आणि नंदेकडे बघितलं आणि मग सांगायला सुरुवात केली. तिची रामकहाणी सगळ्यांना ऐकवायला लागली. सगळेजण शांत बसून सुजाताचे बोलणे ऐकून घेत होते. सुजाता म्हणाली, आई, मी किती स्वप्न घेऊन या घरात सून म्हणून आले होते. मनात ठरवलं होतं की सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करेन. मी सगळ्यांना मला जमल तसा आनंद ठेवण्याचा प्रयत्न पण केला.
सकाळी पहाटे पाच वाजता उठून घराची साफसफाई, फरशी, सगळ्यांचा चहा, नाश्ता, दुपारचं आणि रात्रीचं जेवण सगळं खूप छान करत होते. तरी पण स्वातीताईंना मी केलेलं कुठलंच काम आवडत नाही आणि नाही माझ्यात असलेला चांगुलपणा. माझ्या प्रत्येक कामात पाय आडवा घालणे, प्रत्येक कामात चुका काढणे, जणू याची त्यांना सवयच लागली होती. जर मी कुठले काम मन लावून त्याची तयारी केली, चांगल्यातले चांगले जेवण बनवून खायला घातले, तरी पण त्यात चूक शोधून काढायला सगळ्यात अगोदर स्वातीताई येतात. जर त्यांना जेवणात काही कमी दिसली नाही तर मीठ कमी जास्त असल्याचा बहाणा करतात आणि गोष्ट पुढे वाढवण्यासाठी बोलतात की वहिनीला तर कुठलेच काम नीट करता येत नाही. इथपर्यंत की जर मी रोहनसोबत बोलत बसलेले असले तर त्यांना बघवत नाही, ओरडायला लागतात आणि म्हणतात की वहिनी, दादाला ऑफिसमधले काम पण असते, तू जर अशीच त्याच्याशी तासनतास गप्पा मारत बसलीस तर तो त्याचं काम कसा करेल? आता तुम्हीच सांगा, माझ्या नवऱ्याला त्याच्या ऑफिसच्या कामाचे जेवढे टेन्शन नसतं तेवढं टेन्शन यांना असतं. आई, तू जेव्हा माहेरातून कुठलं सामान पाठवत असतेस, कपडे पाठवत असतेस आणि जेव्हा ते कपडे मी घालते तेव्हा त्यात त्यात पण चुका काढत असतात. म्हणतात कशा, वहिनी तुला तर काहीच स्टाईल करायला जमत नाही, तुला जरा पण फॅशन सेन्स नाही, जरा फॅशनचे कपडे घालत जा. तुझ्या आई वडील असे म्हाताऱ्या बायकांच्या साड्यासारख्या साड्या पाठवत असतात आणि तू त्या नेसून सगळीकडे मिरवत असतेस. आता तुम्हीच सांगा आई बाबा, मी स्वातीताईंच्यापेक्षा जास्त शिकलेले आहे, त्यांच्यापेक्षा वयाने पण मोठी आहे, त्यामुळे मी त्यांच्यापेक्षा जास्त दुनिया बघितली आहे, मला त्यांच्यापेक्षा या सगळ्याची जास्त माहिती आहे. तर मग मला काहीच फॅशन स्टाईल माहीत नसायला मी काही छोटी दूध पिणारी मुलगी आहे का? मी रोज कॉलेजला जात होते, मुलांच्या शिकवण्या घेत होते, मला काहीच येत नसल्यासारखे त्या मला प्रत्येक गोष्टीत टोचत असतात. मी जेवण बनवलं तर त्यात कमी, मी नवऱ्याशी बोलले तर त्यात कमी, कपडे घातले तर त्यात पण कमी. मी काय कमतरता भरलेली पेटी आहे का? सुजाता एकसारखी बोलत सुटली होती. तेवढ्यात तिची सासू सुनेला थांबवत मध्येच म्हणाली, सुनबाई ही कुठली पद्धत आहे आपल्या नंदेविषयी असं बोलायची? सासूचं बोलणं ऐकून सुजाता म्हणाली, अच्छा सासूबाई, खूप छान जे तुम्ही मध्येच बोललात. आई यांना बघ, या माझ्या सासूबाई आहेत, त्या एकदा पण त्यांच्या मुलीला बोलत नाहीत की स्वाती तू सुनबाईला लहान मुलासारखे का समजावत असतेस, ती पण तुझ्यासारखी मोठी आहे, समजूतदार आहे, तिच्याजवळ पण अक्कल आहे. पण नाही, त्या तर मुलीला अजूनच प्रोत्साहन देत असतात. चहा बनवला तर साखर कमी, जेवण बनवलं तर मीठ कमी, चपाती कडक आहे. आई तुला माहीत नाही, ही मुलगी माझ्या प्रत्येक कामात तिचं नाक खुपसत असते. त्यामुळे मी स्वतः ठरवलं आहे की आता मलाच काहीतरी करायला लागेल, नाहीतर या घरात माझी काडीची पण किंमत राहणार नाही.
जोपर्यंत वेळ माझ्या हातात आहे तोपर्यंत जर मी यांना थांबवले नाही तर आयुष्यभर मला त्यांचे टोमणे ऐकून घ्यायला लागतील. यांना स्मार्ट सून हवी होती ना, त्यामुळे मी आता स्मार्ट बनत आहे. मला तर काहीच काम जमत नाही, त्यामुळे मी सगळं काही स्वातीताईवर सोडलं आहे की इथून पुढे जोपर्यंत या मला काही करायला सांगत नाहीत तोपर्यंत मी काहीही करणार नाही. अगदी एखाद्या रोबोटसारखी स्वतःच्या मनाने या घरात मी एकही काम करणार नाही आणि याबद्दल मी कालच बाबांना सगळं काही सांगितलं आहे. असं म्हणत सुजाता तिच्या सासऱ्यांच्याकडे बघायला लागली. तसे तिचे सासरे पण हसायला लागले. ते बघून तिची सासू रागात म्हणाली, अच्छा, म्हणजे तुम्हाला अगोदरच सगळं माहीत होतं. हा तुमच्या दोघांचा प्लॅन होता. हे जे आज सकाळपासूनचे नाटक चालू आहे हे तुम्ही दोघांनी मिळून केलं होतं. तरी मी विचार करत होते की आज आठ वाजले तरी तुम्हाला चहा भेटला नाही, तरी पण तुमच्या तोंडातून अजून आवाज कसा बाहेर आला नव्हता. बघितलं का विहीनबाई, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी तुमच्या मुलीचे कारनामे. मीनाताईंचं बोलणं ऐकून आता सुजाताची आई पण उठून उभी राहिली आणि खूपच कठोर आवाजात म्हणाली, मला माफ करा मीनाताई, पण मी आज या तुमच्या घरातल्या गोष्टीत बोलत आहे. मी पण विचार करून करून थकले होते की सुजाताने आज असं काय केलं आहे की तुम्ही अचानक आम्हाला असं तुमच्या घरी बोलावून घेतलं. मीनाताई, माझी मुलगी एक शिकलेली, सभ्य समाजात राहून वावरून आलेली आहे. तिला दुनियादारीची चांगली समज आहे. मला स्वतःच्या माझ्या मुलीमध्ये कमतरता आहेत हे तुमच्या तोंडातून ऐकायला मिळत आहे. सुजाता काय चुकीचं बोलत आहे? जर तुमची मुलगी खूप समजूतदार आहे, सुगरण आहे, तिला सगळ्या कामांची माहिती आहे, सगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे, मग तिला सांगा सुजाताला सगळं व्यवस्थित शिकवायला. चुकीचं काय आहे त्यात? एक महिना तुमच्या मुलीने घरातली सगळी कामं एका सुनेसारखी करून दाखवावीत. घर कसं चालतं, घरातली कामं कशी करतात हे दाखवायला सांगा सुजाताला. मग सुजाता पण तशीच तिने दाखवल्याप्रमाणे घरातली सगळी कामं करायला लागेल. पण सुरुवात तुमच्या मुलीला करायला लागेल, माझ्या मुलीला नाही. स्वातीला सांगा शिकवायला तिच्या पद्धतीनं. सुजाताच्या आईचं बोलणं जसं संपलं तसे तिचे सासरे म्हणाले, बरोबर बोलत आहात तुम्ही विहीनबाई. आणि स्वाती, तुला एवढी पण अक्कल नाही? पाहुणे कधीपासून घरात येऊन बसले आहेत, त्यांना पाणी आणून द्यायचे असते. सांग तुझ्या वहिनीला जाऊन पाणी घेऊन यायला. स्वाती म्हणाली, बाबा तुम्ही पण? असं म्हणत स्वातीच्या डोळ्यात पाणी आलं. सगळ्यांची नजर आता स्वातीवर होती आणि स्वाती स्वतःला खूप अपमानित समजत होती. आज तिची सगळी ननंदगिरी निघून गेली. डोळ्यात पाणी घेऊन ती म्हणाली, इथून पुढे मी कुणाला काहीच बोलणार नाही. मला नव्हतं माहीत की माझ्या छोट्या छोट्या गोष्टीचा एवढा मोठा बाऊ बनवला जाईल.
माझा एवढ्या वाईट पद्धतीने सगळ्यांच्या समोर एवढा अपमान केला जाईल. ते ऐकून तिचे बाबा म्हणाले, स्वाती, छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ तू आणि तुझ्या आईने बनवला. सगळ्यांच्या समोर अपमानित व्हायला आज तू इथे नव्हती आली होतीस, तर तुझी वहिनी आली होती. सगळा प्लॅन तुझ्या आईचा होता. तुझ्या आईने डोकं तर लावलं की सुनबाईच्या आईवडिलांना बोलावून घ्या आणि तिला माहेरी पाठवून द्या, पण डोक्याने हा विचार केला नाही की सुनबाई आज असं का वागत आहे. आणि स्वाती, तू तुला तर वाटत होतं की तुझी वहिनी समजूतदार नाही, मॉडर्न नाही, आजच्या काळात कसं राहायचं तिला कळत नाही. दाखवून दिले ना सुनबाईने की ती किती स्मार्ट आणि मॉडर्न आहे. स्वाती बाळा, नातं तेव्हाच चांगलं आणि घट्ट होतं जेव्हा प्रत्येकजणाला आपल्या सीमा माहीत असतात. आज बिचारी स्वाती खूप वाईट अडकली होती. तिला माहीतच नव्हतं की नणंद बनण्याची तिला एवढी मोठी किंमत मोजायला लागेल. सध्या तरी सुजाताच्या आई-वडील त्यांच्या घरी निघून गेले आणि त्यासोबत स्वातीचा मीपणा पण निघून गेला. आज घडलेल्या अद्दलीनंतर खरंच जरी सुजाताच्या जेवणात काही कमी असेल तरी स्वाती भीतीने ते पण काही सांगत नव्हती.